Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अतिशय पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी, तुरीच्या शेंगांच्या दाण्याची भाजी. ही अतिशय पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी आहे. या शेंगा वर्षातून एकदा मिळतात, तर ह्या शेंगा थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून खाल्ल्या पाहिजेत. मी ही भाजी 2-3 वेळा बनवली तरी घरच्यांचीच ही भाजी बनवण्याची मागणी आहे. अतिशय सुंदर भाजी लागते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत. त्या शेंगा सोलून आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत. फोडणीसाठी आपल्याला कांदा, कढीपत्ता, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट आणि बारीक कापलेला टोमॅटो घ्यायचा आहे. ही भाजी अतिशय सुंदर लागते, स्वादिष्ट लागते. त्याच्यामध्ये आपण बटाटासुद्धा टाकणार आहोत. शेंगा आणि बटाटा मी पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. तोपर्यंत आपण कढई गरम करून घेऊया. कढई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. थंडीमध्ये तुरीच्या कोवळ्या शेंगा खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कढई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये राई, जिरं टाकायचं आहे. छान तडतडून घेणार आहेत आपण. मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, तो सुद्धा मस्त आपण तडतडून घेणार आहोत. थोडंसं हिंग टाकायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. खमंग अशी फोडणी बसलेली आहे, बघू शकता. फोडणीचा खमंग सुवास घरभर दरवळला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. या भाजीमध्ये जीवनसत्वे भरपूर असतात. वर्षातून एकदा ही भाजी तुम्ही आवर्जून खाल्लीच पाहिजे. याच्यामुळे कोणत्याही प्रकारचे रोग राई होत नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची आपण पेस्ट टाकली आहे. छान ही पेस्ट आपण परतून घेणार आहोत. जोपर्यंत अद्रक लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत आपण मस्त पेस्ट परतून घेणार आहोत. आता तुरीच्या शेंगांचा सीझन आलेला आहे, तर ही भाजी तुम्ही आवर्जून बनवून खास. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. मस्त परतून घ्यायचे आपल्याला टोमॅटो. थंडीमध्ये गरमागरम भाजी खाण्याची मजा वेगळीच असते. आता आपल्याला त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकायचे आहेत. मी अर्धा चमचा हळद आणि घरगुती लाल मसाला टाकला आहे. मस्त मसाले परतून घेणार आपण. मसाले परतताना फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियम ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले जळून जाण्याची शक्यता असते. ही भाजी मी 2 ते 3 वेळा बनवली तरी घरच्यांची हीच भाजी बनवण्याची मागणी आहे, कारण ही भाजी अतिशय स्वादिष्ट लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये तुरीचे दाणे आणि बटाटा टाकायचा आहे. मस्त हे सर्व आपण त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत.
थंडीमध्ये तुरीच्या कोवळ्या शेंगा खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. पहिला फायदा म्हणजे ही भाजी खूप उष्णता देते. तुरीच्या शेंगामधून आतून शरीरामध्ये ऊब निर्माण होते, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी खाल्ली पाहिजे आणि लहान मुलांना सुद्धा तुम्ही द्या ही भाजी, ते सुद्धा आवडीने खातील. तुरीच्या शेंगा प्रतिकारक शक्ती वाढवतात, हाडे स्नायू मजबूत करतात. ही भाजी खाल्ल्यामुळे सर्दी खोकल्यापासून संरक्षण मिळते, भूक वाढवते आणि एकदम शरीरासाठी हलकी अशी पचनासाठी ही भाजी आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण चांगली वाफ दिली आहे भाजीला. त्याच्यानंतर झाकण काढलं आहे. पुन्हा मस्त एकजीव करून घ्यायचे आपल्याला आणि ही भाजी आपण मंद आचेवर शिजवणार आहोत. मंद आचेवर भाजी शिजवली की भाजीची चव काही दुप्पटच होते. साधेपणातच खरी चव असते. आता आपल्याला मस्त पाणी टाकून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी झटपट तयार होते. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता, मुलं आवडीने खातील. ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर अशी भाजी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा सब्जी मसाला टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. सगळं एकजीव करून व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. भाजीला छान रंग येत चाललाय, बघू शकता. रोजच्या धावपळीच्या जीवनात अशी झटपट भाजी बनवणं खूप समाधानकारक वाटते. मस्त भाजीचा सुगंध घरभर दरवळला आहे. ही भाजी तुम्ही चांगली शिजवून घ्या, त्याची चव दुप्पट होईल. पुन्हा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून उकळी आणली भाजीला. हलकी आणि पोटाला आराम देणारी अशी ही आरोग्यदायक भाजी आहे. भाजी तयार व्हायला आता फार वेळ नाही. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. मस्त आपण भाजी शिजवून घेणार आहोत. अजूनपर्यंत व्यवस्थित बटाटा शिजला नव्हता. पुन्हा आपण झाकण ठेवून वाफ दिली आहे भाजीला. ही भाजी खूप पौष्टिक आहे. मस्त आपण एकदम सुकी करणार नाही ही भाजी, थोडंसं आपल्याला रस्सा ठेवायचा आहे त्याच्यामध्ये. ही भाजी तुम्ही वरण भातासोबत किंवा तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. त्वचेसाठी, हाडेसाठी, स्नायूंसाठी ही भाजी खूप उपयुक्त आहे.
मस्त आपली भाजी झाली आहे, बघू शकता. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार ही भाजी. आणि ही भाजी गरमागरम थंडीमध्ये खाणं म्हणजे एक वेगळीच मजा असते. व्यवस्थित आपला बटाटा शिजला आहे, बघू शकता. रोजच्या स्वयंपाकातली साधी मजा म्हणजे ही भाजी. गरमागरम तुरीच्या दाण्यांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. थंडीमध्ये आवर्जून खाल्लीच पाहिजे ही भाजी. ही भाजी तुम्ही बनवली तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झाली होती भाजी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. अशाच नवनवीन रेसिपी तुम्ही एन्जॉय करा.